हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका nasheebvan या मालिकेच्या आजच्या शुक्रवार दहा ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. गिरिजाने चक्क रावण दहन केलंय आणि nageshwarच्या नाकावर टिच्चून तिला हा मान मिळालाय. मग हे सगळं झालं तरी कसं, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. वासंती ही देवी आईला नमस्कार करते आणि प्रार्थना करते की या घरचा अंधार घालवण्यासाठी कोणाला तरी पाठव. दसऱ्याच्या दिवशीच तू सीमोल्लंघन केलं होतं आपल्या भक्तांसाठी, तसंच या घरात सुद्धा तुझं रूप पाठव. आणि त्याच वेळेस girija nageshwarच्या वाड्यामध्ये येऊ लागते. ती nageshwarच्या वाड्यात पाय ठेवते आणि हवा चालू लागते. देवी आई समोर ज्या फुलांच्या पाकळ्या ठेवलेल्या असतात त्या पाकळ्या उडून उंबरठ्याजवळ जाऊन पडतात आणि गिरिजाने घरात पाय ठेवताच फुलांनी तिचं स्वागत होतं. फुलांच्या पायघड्या घातल्या जातात. संपूर्ण घरात हवा चालू लागते. वासंती खूप घाबरते. दिवा विझेल या भीतीने ती दिव्याजवळ दोन्ही हात ठेवते. त्याच वेळेस girija ही घरात पाऊल ठेवत असते. nageshwar हा जिन्याने आपल्या रूममध्ये जात असतो आणि तो त्याच्या हातातील ब्रेसलेट वाजवतो आणि या घुंगरांचा आवाज गिरिजाला येतो आणि पुन्हा एकदा या आवाजामुळे तिला त्रास होतो. लहानपणीच्या आठवणी जाग्या होतात आणि girija ही चक्कर येऊन पडू लागते. पण girija जमिनीवर पडणार त्याच वेळेस तेथे प्रभास म्हणजेच rudra येतो आणि rudra गिरिजाचा हात पकडतो, तिला पडण्यापासून वाचवतो. गिरिजाला आपल्या घरी पाहून त्याला आश्चर्य वाटलेलं असतं. तो गिरिजाला स्वतःच्या जवळ घेतो. girija बेशुद्ध झालेली असते. तो गिरिजाकडे पाहू लागतो. गिरिजाच्या सौंदर्यामध्ये पुन्हा एकदा हरवून जातो आणि nasheebvan मालिकेचं सुंदर टायटल सॉन्ग मागे वाजत असतं आणि हे दोघे एकमेकांकडे पाहत असतात. girija तर बेशुद्ध असते. rudra तिला जवळ घेतो, तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवतो, तिच्या केसांची लट कानामागे टाकतो आणि गिरिजाच्या सौंदर्यात तो पूर्णपणे हरवून गेलेला असतो. त्यानंतर तो गिरिजाच्या गालावर हात ठेवून तिला उठवतो. girija उठा, आपण प्रभासच्या एवढे जवळ आहे. हे पाहून girija दचकते आणि त्याच्यापासून दूर जाते. ती भानावर येते. rudra हसू लागतो आणि विचारतो, काय झालं girija, पुन्हा एकदा घुंगरांचा आवाज ऐकू आला का? येथे तर कोणताच घुंगरांचा आवाज नाही आला, मग तुम्हाला कसा त्रास झाला, कशी चक्कर आली? तर girija विचारते, तुम्ही येथे सुद्धा? rudra म्हणतो, हो मी माझ्याच घरात आहे, तुम्ही माझ्या घरी आलात. गिरिजाला जबर धक्काच बसतो आणि ती विचारते, हे तुमचं घर आहे का? रुद्रला समजतं की आपण माती खाल्लीये, आपण काही rudra नाहीये तर प्रभास आहोत. आणि तो म्हणतो, मला असं म्हणायचं होतं की हे माझ्या घरासारखंच घर आहे. हे जे घोरपड्यांचं घर आहे ना, त्यांचा एक एन जी ओ आहे, त्यांचा एन जी ओ मी चालवतो, त्यामुळे माझं येथे येणं जाणं होत असतं. तो विचारतो, पण तुम्ही येथे कशा? ती सांगते, मला डॉक्टर साळुंकेने पाठवलंय, येथे ज्या मालकीनबाई आहेत ना त्यांच्या पायाला लागलंय, पायाचं ड्रेसिंग करायला मी आलीये. rudra म्हणतो, म्हणजे तुम्ही आई साहेबांसाठी आलाय. गिरिजाला आणखीनच आश्चर्य वाटतं आणि ती विचारते, तुमच्या आई येथे कशा काय?
rudra ला काय उत्तर द्यावं ते समजतच नाही आणि तो म्हणतो, आई साहेब. त्यांना सगळेच आई साहेब म्हणतात ना, म्हणून मी सुद्धा आई साहेब म्हणतो. आणि त्याला त्याच वेळेस त्याचा आणि nageshwarचा फोटो भिंतीवर दिसतो. गिरीजाला हा फोटो दिसायला नको, नाहीतर तिला आणखीनच संशय येईल, म्हणून तो या फोटोजवळ जातो आणि स्वतःच्या चेहऱ्यावरच हात ठेवतो. girija त्याच्याकडे पाहते आणि विचारते, तुम्ही असं का वागताय, तेथे जाऊन का उभे राहिलात? तर rudra म्हणतो, नको, मागच्या वेळेस तुमच्या शेजारी उभं राहिलो आणि तुम्ही माझ्यावर खूप चिडला होता, म्हणून मी आता येथे उभी राहिलोय. girija विचारते, तुम्ही औषध नाही घेतलं आज वाटतं? rudra म्हणतो, हो, औषध तर घ्यायचंच राहिलं, मी घेईल औषध, तुम्ही नका काळजी करू. तेवढ्यात त्यांच्या घरचा नोकर अरुण तेथून जात असतो. rudra त्याला म्हणतो, अरुण, ताईसाहेबांसाठी चहा घेऊन ये. अरुण हो म्हणतो. तर गिरीजाला मात्र खूप संशय आलेला असतो. ती म्हणते, तुम्ही औषध घ्या बर का आणि औषध चुकवायचं नाही. rudra म्हणतो, हो ठीक आहे. तर इकडे वासंती ही देवी आईला प्रणाम करते आणि आपल्या जागेवरून उभी राहते, पण तिला पायाला खूप त्रास होत असतो. त्याच वेळेस प्रभासला आत्याचा आणि त्याचा फोटो दिसतो आणि तो हा फोटो सुद्धा लपवतो. girija विचारते, आता तुम्ही या फोटो फ्रेमचं काय करणार आहे? तर rudra सांगतो, ती खराब झाली ना म्हणून रिपेअर करायला चाललोय, मी येतो बर का. girija विचारते, कुठे येताय? rudra म्हणतो, तसं नाही, मी जातो. girija म्हणते, मी मस्करी करत होते, पण तुम्ही औषध घ्या आणि मगच बाहेर जा, नाहीतर तुम्हाला त्रास होईल. rudra हसू लागतो. गिरीजाला पुन्हा आश्चर्य वाटतं आणि ती म्हणते, औषध घ्यायचं बरं का? rudra हो म्हणतो. तर इकडे वासंती ही देवी आईला फूल आणि पान वाहू लागते, पण तिच्या पायाला खूप त्रास होत असतो. तिला दोन्ही पायांना उभं राहताच येत नाही आणि तिचा तोल जाणार, ती खाली पडणार. त्याच वेळेस girija तिला पाहते आणि तिला सावरते आणि तिचा हात हातात घेऊन देवी आईला फूल आणि पान अर्पण करते. वासंती गिरीजाकडे पाहते आणि तिला आश्चर्यच वाटतं. ती विचारते, तू येथे सुद्धा का? आठवतं का त्या दिवशी नदीच्या घाटावर सुद्धा तू होतीस म्हणून मला फूल आणि पान वाहता आलं आणि आज सुद्धा तेच घडलं, असं कसं? तर girija म्हणते, मलाही आश्चर्य वाटतंय. वासंती विचारते, तू येथे कशी आलीस? girija सांगते, मला डॉक्टर साळुंकेने पाठवलंय, तुमच्याच पायाचं ड्रेसिंग करायचंय ना. वासंती हो म्हणते. girija विचारते, तुम्ही येथे कशा? तर वासंती सांगते, हे माझंच घर आहे, चल मला माझ्या खोलीमध्ये घेऊन चल. वासंती गिरीजाला घेऊन जाऊ लागते. तर rudra हे सगळं पाहतो आणि विचार करतो, आज मी चांगलाच अडकलो असतो, मला या घरातील सगळे पुरावे नष्ट करावे लागतील की मी rudra Pratap आहे. वासंती बेडवर असते, girija तिच्या पायाची ड्रेसिंग करत असते. या दोघींमध्ये संभाषण सुरू असतं. तर girija वासंतीला मॅडम अशी हाक मारते. वासंती म्हणते, मॅडम कशाला म्हणतेस, कालपर्यंत तर मावशी मावशी म्हणत होती, मला मावशीच म्हण. girija खुश होते आणि वासंतीला मावशी म्हणूनच हाक मारते.
ती विचारते, एवढ्या मोठ्या घरात तुम्ही एकटेच राहतात का, बाकीची माणसं कुठे? मावशी सांगते, नाही, माझ्या घरात खूप माणसं राहतात, आहेत आपापल्या खोलीमध्ये. तर इकडे nageshwar त्याच्या खोलीत असतो. तो सुभानरावाला फोन करून सांगतो, काय करताय तुम्ही सुभानराव, आणखीन माणसं लावा, पण त्या प्रभासला शोधून काढा. प्रभास सापडल्याशिवाय मला चैन नाही पडणार आणि त्याचं तोंड कायमचं बंद करा. मी काही दसऱ्याच्या कार्यक्रमाला जाणार नाहीये रावण जाळायला. तेथे उर्वशी येते आणि म्हणते, दादासाहेब हे काय बोलताय, तो मान असतो, तुम्हाला जायलाच पाहिजे, नाहीतर सगुणाला तो मान मिळेल. nageshwar चिडून म्हणतो, दीदी आधी त्या प्रभासचा विचार करा, आमच्या घरच्या माणसाने माती खाल्ली, आमच्या विरुद्ध गद्दारी केली, नाहीतर तो प्रभास कधी पळून गेलाच नसता. तो जर दुसऱ्या कोणाच्या हाती लागला आणि त्याने आपल्या विरुद्ध सगळं सांगितलं ना तर आपले तीन तेरा वाजतील, हे लक्षात ठेवा. उर्वशी सुद्धा घाबरते. इकडे rudra त्याच्या खोलीतील सगळ्या फोटो फ्रेम लपवत असतो. अरुण तेथे येतो आणि विचारतो, दादा तुम्ही हे काय करताय? rudra त्याला सांगतो, ते नको विचारूस, फक्त या रूममध्ये काय चाललंय हे बाहेर नाही सांगायचं. आई साहेबांच्या रूममध्ये त्या girija ताई आहे ना, त्यांना चहा नेऊन द्यायचा आणि त्यांनी विचारलं कुणी पाठवला तर सांगायचं प्रभास दादांनी पाठवला. अरुण म्हणतो, ते तर पळून गेले ना. तर rudra म्हणतो, ते वेगळे, मी वेगळा, मी दादासाहेबांच्या एन जी ओमध्ये काम करतो असं त्यांना सांगायचं. अरुण हो म्हणतो. तर इकडे डॉक्टर हे प्रभासला विचारतात, तुम्हाला खूप मोठी जखम झाली होती धारदार शस्त्राने, कसं काय लागलं? प्रभास त्यांना खोटं सांगतो, मी शेतात काम करतो ना, पाय घसरून पडलो आणि कुऱ्हाड लागली, आपलं नाव यांना सांगायचं नाही असं तो ठरवतो. तर इकडे वासंती आणि girija गप्पा मारत असताना तेथे अरुण येतो आणि म्हणतो, गिरिजाताई हा चहा तुमच्यासाठी. girija विचारते, तुम्हाला माझं नाव कसं माहीत? अरुण सांगतो, ते प्रभास दादा भेटले होते ना. तेव्हा वासंती विचारते, प्रभास तर? तर अरुण म्हणतो, ते प्रभास नाही, दादासाहेबांचे एन जी ओमध्ये काम करताना ते प्रभास दादा यांचे मित्र आहेत. girija म्हणते, हो ते माझे मित्र आहेत, मी त्यांना ओळखते. वासंतीला प्रश्न पडतो, हा कोणता मित्र आहे प्रभास नावाचा जो एन जी ओमध्ये काम करतो आणि तो येथे कसा आला? तर इकडे उर्वशी ही दादासाहेबांना समजावून सांगते, काळजी करू नका, तुमची भीती आणि दरारा एवढा मोठा आहे की तो प्रभास कोणालाही आपलं सत्य सांगणार नाही, उलट स्वतःचं नाव सांगायची सुद्धा त्याची हिंमत नाहीये. दादासाहेबाला सुद्धा हे पटतं. इकडे नर्स ही प्रभासला त्याचं नाव विचारते, तर प्रभास त्याचं नाव प्रभाकर देशमुख असं सांगतो आणि नर्सला गिरिजाबद्दल विचारतो. ती सांगते, त्या तर घरी गेल्यात. अरुण दादासाहेबांच्या रूममध्ये येतो तेव्हा त्यांचा स्वतःचा धक्का लागून फोटो खाली पडतो. त्यामुळे nageshwar खूप चिडतो आणि अरुणकडे रागारागाने पाहू लागतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की उर्वशीला प्रभासची चिठ्ठी सापडणार, ज्यात लिहिलेलं असेल की या घराची वारसदार अजून जिवंत आहे आणि ती बदला घ्यायला येणार आहे.
हे पाहून वासंती खूप घाबरणार. तर दुसरीकडे रावणाला जाण्याचा कार्यक्रम असेल आणि त्याच वेळेस girija तेथे पोहोचणार. तेथे खूप अंधार असेल, त्यामुळे ती स्वतः रावण दहन करणार आणि nageshwar तिच्या समोर उभा असेल. म्हणजेच आता nageshwar नावाच्या रावणाचं दहन, त्याचा नाश गिरिजाच करणार आहे. मग आता यानंतर पुढे काय घडेल? जेव्हा nageshwar, girija आणि rudra हे तिघे एकमेकांच्या समोर येतील तेव्हा मालिकेत एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येतील एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, nasheebvan या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची.